नमस्कार, मी सचिनकुमार_जाधव आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. भारत देशामध्ये अनेक सण उत्सव मोठ्या आनंद उत्सवानं साजरे केले जातात. यामध्ये दिवाळीचा सण मोठ्या आनंद उत्सवानं साजरा केला जातो, गणेश उत्सव मोठ्या आनंद उत्सवानं साजरा केला जातो, नवरात्र मोठ्या आनंद उत्सवानं साजरा केली जाते, ईद मोठ्या आनंद उत्सवानं साजरा केली जाते, महामानवांच्या जयंती मिरवणूक सुद्धा आनंद उत्सवानं साजरा केला जातात. परंतु लोकशाहीमधील सगळ्यात मोठा आनंदोत्सव म्हणजे लोकसभेची निवडणूक आणि भारत देशामध्ये आता या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. याचा सांगता समारंभ जो आहे तो चार जूनला होणारच आहे, परंतु आता आपण तिसऱ्या टप्प्यात आलो आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्याच्या वोटिंगला सुरुवात झालेली आहे. सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आज मंगळवार दिनांक सात मे रोजी वोटिंगला सुरुवात झाली आहे. मी सुद्धा आता मतदान करायला जातोय, परंतु तत्पूर्वी मी या ठिकाणी आलो आहे. हे ठिकाण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. या ठिकाणी मी आलो आहे. यामागचं कारण या भारत देशाला ज्यांनी संविधान दिलं आणि प्रजासत्ताक लोकशाही दिली असे महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मतदान करण्यापूर्वी साहजिकच आहे त्यांचं या ठिकाणी दर्शन घेणं एक विशिष्ट अशी एक या ठिकाणी ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. ती ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन मी मतदानाला जाणार आहे. भारत देशातील युवकांना, सर्वच तरुणांना, तरुणींना, ज्यांचं ज्यांचं नाव या मतदान यादीमध्ये आहे अशा सर्वांनाच माझी विनंती आहे, त्यांनी सुद्धा आपला मताधिकार वापरावा आणि या भारत देशामध्ये एक लोकाभिमुख सरकार निवडून द्यावं. जे सरकार भारत देशात तर चांगलं काम करेलच, परंतु साता समुद्रापलीकडे सुद्धा जाऊन या भारत देशाचं नाव उज्ज्वल करेल असं एक सरकार आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. त्यामुळे सर्वांनीच या ठिकाणी मतदानाचा अधिकार वापरला पाहिजे. माझं सुद्धा मतदान सोलापूरमध्येच आहे. जुना एम्प्लॉयमेंट चौक या ठिकाणी असलेल्या doctor Babasaheb Ambedkar memorial high school या ठिकाणी जे बूथ आहे त्या ठिकाणी माझ्या नावाची नोंद आहे. त्या ठिकाणी मी जातोय आणि माझं मत म्हणजे जे वोटिंग अधिकार जो आहे, मताधिकार, तो मी या ठिकाणी बजावणार आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी या ठिकाणी जावं, आपापलं नाव पाहावं आणि शंभर टक्के मतदान कसं होईल, ह्या आनंदोत्सवामध्ये कसं आपल्याला सहभागी होता येईल हे प्रत्येकांचं काम आहे आणि ते काम त्यांनी या ठिकाणी केलंच पाहिजे अशी मी सगळ्यांनाच विनंती करतो. मी सुद्धा आता या ठिकाणी जातोय आणि माझा मताधिकार वापरतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना माझी विनंती आहे. जय संविधान, जय प्रजासत्ताक, लोकशाही.
हे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय ते doctor Babasaheb Ambedkar memorial high school आहे. याच ठिकाणी मी आता माझा मताचा अधिकार वापरणार आहे. मी आतमध्ये जातोय आणि माझं वोटिंग करून मी येतोय. आत्ताच मी या ठिकाणी माझा मताधिकार मी वापरलेला आहे. या बोटाला लागलेली जी शाई आहे ती शाई नसून लोकशाही आहे. लोकशाहीचा विजय आहे. प्रजासत्ताक लोकशाहीचा विजय आहे. माझा मताधिकार मी वापरलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा मताधिकार वापरा आणि आपल्या भारत देशाची प्रजासत्ताक लोकशाही विजयी करूयात.